थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल की ताबडतोब पहा म्हणजे नक्कीच काहीतरी महत्त्वाची गोष्ट या व्हिडिओत असणार आहे. तर खरोखर महत्त्वाची गोष्ट या व्हिडिओमधून मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आता नवीन वर्ष येत आहे आणि नवीन वर्षाच्या सुरुवातीला किंवा हा महिनाभर बऱ्याचदा आपल्या मोबाईलवरती वेगवेगळ्या प्रकारच्या लिंक येतील की अमुक अमुक एक लिंक ओपन करा की ज्या लिंकमुळं दोन हजार रुपये तुम्हाला कॅशबॅक मिळेल, दोन हजार रुपये तुम्हाला पेमेंट मिळेल किंवा तुमचा नंबर अमुक अमुक स्कीमसाठी सिलेक्ट झालाय तर दिलेली माहिती भरा, हा फॉर्म भरा. नुकतंच पोस्ट ऑफिसची एक पोस्ट आहे, अशी एक पोस्ट फिरते बघा, डाकघरकडून पोस्ट फिरते. तसंच काही काही पोस्ट अशाही असतील की तुम्हाला अमुक अमुक यांनी ह्या शुभेच्छा पाठवलेल्या आहेत, ही लिंक ओपन करा, तुमच्यासाठी सरप्राईज आहे. खरं तर अशी लिंक जर आपण ओपन केली तर ओपन केल्यानंतर आपण सरप्राईज होणार आहे, कारण बऱ्याचशा ह्या एपीके फाईल्स ज्या आहेत त्या फाईल्स फ्रॉडच्या असतात. बऱ्याचदा mobile hack करणारे जे ॲप आहेत, ज्या वेबसाईट आहेत किंवा ज्या अशा संबंधित व्यक्ती आहेत त्यांच्यामार्फत असे मोबाईल आपले हॅक करण्यासाठी, आपला डाटा कलेक्ट करण्यासाठी अशा फेक अशा लिंक पाठवल्या जातात. खरं तर माणसाचा हा एक मूळ स्वभाव आहे की जे काही फुकट आहे ते माणसाला हवं असतं, फुकट ते पौष्टिक अशा न्यायानं माणूस पटकन ती लिंक क्लिक करतो, त्याच्यावरची माहिती भरत जातं. एक हव्यास असतो की आपल्याला चला कॅशबॅक मिळेल, दोन हजार रुपये मिळतील, पाच हजार रुपये मिळतील, दहा मिळतील, आपला मोबाईल सिलेक्ट झालाय म्हटल्यानंतर आपल्या हक्काचंच आहे. आणि अशामधून आपण एखाद्या फ्रॉडला बळी पडू नये, आपलं अकाउंट रिकामं होऊ नये, अशा अनेक घटना रोज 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 घडताना दिसतात. आणि अशा घटनांचं पेव या जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात किंवा पूर्ण जानेवारी महिनाभर सुद्धा येऊ शकतो. अगदी त्या लिंकला शासकीय योजना, शासकीय योजनेचा लाभ घेण्यासाठी अमुक अमुक लिंक ओपन करा, केंद्र स्तरावरची ही लिंक ओपन करा, बरंच काही वाटेल ते हे करून आपल्याला बळी पाडण्याचा प्रयत्न केला जातो. तर बंधू भगिनींनो, आपण एक सुज्ञ नागरिक असल्याप्रमाणे जागरूकतेनं वागूया आणि अशा लिंक ताबडतोब डिलीट करूया आणि इतरांना पाठवणं तर ताबडतोब बंद करूया. माझ्याबरोबरच आपल्या सगळ्यांना अशा फ्रॉडमधून वाचवण्यासाठीचं एक सामाजिक नैतिक कर्तव्य म्हणून आपल्या चॅनलवरून हा व्हिडिओ आज ताबडतोब अपलोड करत आहे. नक्की पहा, इतरांनाही पाठवा. तसंच अशा काही लिंक आल्या तर अजिबात अशा लिंकला बळी पडू नका. कष्टाचं जे असतं तेच आपल्यासोबत येतं, असं जे काही फुकटचं असतं ते घ्यायच्या नादात नक्कीच आपली फसवणूक होते. भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग विषयाच्या पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत नमस्कार.